सांगली येथील भाळवणी येथे ऐतिहासिक प्रसंग साजरा झाला. सरसेनापती संताजी घोरपडे यांचे जन्मगाव आणि समाधीस्थळाला भेट देऊन शेखर पाटील I P S यांनी रणधुरंधर संताजी चित्रपटाचे पोस्टरचे अनावरण केले. या मंगलप्रसंगी संताजी घोरपडे यांचे वंशजांनी शेखर पाटील I P S यांचे गावात मनापासून स्वागत आणि सत्कार केला. कार्यक्रमाच्या दरम्यान पैलवान चंद्रहार पाटील यांनी देखील उपस्थित राहून शेखर पाटील यांचा विशेष आदर व सन्मान केला, ज्यामुळे या अभूतपूर्व भेटीला आणखी मान आणि गौरव प्राप्त झाला. हा कार्यक्रम गावाच्या सांस्कृतिक वारशाला उजाळा देणारा ठरला असून संताजी घोरपडे यांच्या आदर्शाची आठवण आणि त्यांच्या कर्तृत्वाचे स्मरण करणारा हा प्रसंग भविष्यातील कार्यक्रमांसाठी प्रेरणास्पद ठरेल. शेखर पाटील यांच्या अभूतपूर्व भेटीबद्दल गावकऱ्यांचे मन भरून आले असून हा दिवस भाळवणीच्या इतिहासात एक नवीन अध्याय म्हणून नोंदवला जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.